मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची अकोल्यात जाहीर सभा होती. त्यांच्या आगमनामुळे शहरात वाहतूक बंद होती. मात्र याचवेळी अडकलेल्या रुग्णवाहिकेला वाहतूक पोलिसांनी तत्परतेने मार्ग मोकळा करून दिला. पोलिसांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. आज अकोला शहरात राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची जाहीर सभा पार पडली. मुख्यमंत्री अकोल्यात पोहोचताच त्यांच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरात वाहतूक थांबविण्यात आली होती. सगळीकडे जणू एक प्रकारचा अघोषित कर्फ्यू जाणवत होता. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री फडणवीस यांचा ताफा जात असताना शहरातील एका रुग्णवाहिकेला थांबवावे लागले. रुग्णाची स्थिती गंभीर होती आणि वेळेवर उपचार मिळणे गरजेचे होते. मात्र त्या क्षणी अकोला वाहतूक विभागातील पोलिसांनी सतर्कता दाखवत तात्काळ रुग्णवाहिकेला मार्ग मोकळा करून दिला. या घटनेमुळे एकीकडे मुख्यमंत्री आल्यामुळे निर्माण झालेल्या वाहतूक खोळंब्याबद्दल नाराजी होती, तर दुसरीकडे पोलिसांच्या तत्परतेमुळे नागरिकांमध्ये समाधानाचाही सूर होता. सुरक्षा महत्त्वाची असतेच, पण रुग्णांचे प्राण अधिक महत्त्वाचे, असे उपस्थित नागरिकांनी नमूद केले. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याच्या गडबडीतही मानवतेचे भान राखत पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून दाखवून दिलं की पोलिसांची जबाबदारी केवळ कायदा सुव्यवस्था राखण्यापुरती मर्यादित नसून मानवतेच्या प्रसंगी संवेदनशील निर्णय घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ही घटना अकोल्यात चर्चेचा विषय ठरत आहे आणि समाज माध्यमांवर देखील वाहतूक पोलिसांचे कौतुक सुरू आहे.